खास उन्हाळ्यासाठी आज इथे आपण दोन प्रकारचे ड्रिंक्स करणार आहोत. अतिशय सुंदर होतात चवीला. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. शरीराला थंडावा देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. तर हे कोणते ड्रिंक्स आहेत, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असे उन्हाळ्यासाठी दोन थंडगार रिफ्रेशिंग असे मस्त ड्रिंक्स तयार करणार आहोत. घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात, अतिशय सुंदर होतात चवीला आणि ह्याच्यामध्ये कुठेही साखरेचा वापर आपण करणार नाही आहोत. शरीराला थंडावा देणारेच हे दोन्ही पण ड्रिंक आज आपण तयार करणार आहोत. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
पहिलं जे आपण ड्रिंक तयार करणार आहोत ते करणार आहोत कैरीपासून. तर ही कैरी मी माझ्या घरून म्हणजेच माहेरून घेऊन आलेली आहे. अतिशय सुंदर आहे चवीला. ही ह्याच कैरीचा मी कैरी भात देखील दाखवलेला आहे. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, अवश्य जाऊन बघा. तर ही कैरी वापरून आज आपण मस्त एक ड्रिंक तयार करणार आहोत.
तर कैरीचं सरबत तयार करण्यासाठी सुरुवातीला इथे साधारण एक चमचाभर मी सब्जा बी घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये पुरेसं पाणी घालायचं, म्हणजे हे सब्जा बी बुडतील इतपत पाणी घालायचं आणि हे व्यवस्थित दहा मिनिटं तरी बाजूला ठेवून घेऊयात, जेणेकरून ह्या सब्जा बिया छान अशा फुलल्या जातात.
तर सुरुवातीला या कैरीची आपण सालं काढून घेऊयात. ही कैरी छोट्या छोट्या फोडींमध्ये आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा, तर बघू शकता इथे ही कैरी व्यवस्थित छोट्या छोट्या अशा फोडींमध्ये मी कट करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आणि इथे एक मी हिरवी मिरची देखील घेतलेली आहे, ती सुद्धा बारीक कट करून घेऊयात आधी. खूपही बारीक कट करण्याची गरज नाहीये, थोडीशी ओबडधोबड ठेवली तरी सुद्धा चालू शकतं. आता इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी आपण कट करून घेतलेली कैरी आहे ही कैरी मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. त्यानंतर एक मिरची देखील घालून घेऊयात. त्यानंतर यामध्येच मी घालतीये थोडेसे पुदिन्याची ताजी ताजी पानं, त्यांनी फ्लेवर खूप सुंदर येतो म्हणून मी पुदिन्याची पानं घातलेली आहेत.
खडीसाखर, हे बघा ही छोटी छोटी जी खडीसाखर येते ना ती घालतीये. तुम्ही मोठी खडीसाखर घातली तरी सुद्धा चालू शकतं. तुम्हाला कितपत गोड हवंय त्या हिशोबाने यामध्ये खडीसाखर घालून घ्यायची किंवा तुमची कैरी कितपत आंबट आहे त्या हिशोबाने खडीसाखर घालून घ्यायची आहे आपल्याला. चवीनुसार याच्यामध्ये मी घालतीये काळं मीठ, चवीनुसारच घालतीये साधं मीठ. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरचं झाकण लावूयात आपण आणि हे व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे मिक्सरला व्यवस्थित मी हे फिरवून घेतलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता हे व्यवस्थित मिक्सरला फिरवून झालं ना की काय करायचं, इथे खालती मी एक बोल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चाळणी घालून घेतली आहे. तर हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि हे जे थोडेसे कण वगैरे राहिलेले आहेत ना तर हे टाकून न देता ह्याची तुम्ही चटणी करू शकता किंवा चटणीमध्ये वापरू शकता. तर आता ह्याच्यामध्ये आपण काही पाणी जास्ती घातलेलं नाहीये ना, तर त्याच्यामुळे काय करायचं, ह्याच्यामध्ये थोडंसं आता पाणी घालून घ्यायचं. हे बघा तुम्हाला कितपत हवंय त्या हिशोबाने. तर हे बघा हे आपलं इथे हे सरबत बनवून तयार आहे. यामध्ये साधारण पाव चमचा इथे मी चाट मसाला घालतीये. तुम्ही आपण जेव्हा मिक्सरमधून फिरवतो तेव्हा चाट मसाला घातला तरी सुद्धा चालू शकतं, पण जनरली असा वरतून घातल्यानंतर त्याची चव जास्ती छान लागते म्हणून मी असं घालून घेतेय. आता या सरबतामध्ये बर्फाचे तुकडे घालून घेऊयात आपण, तुम्हाला कितपत आवडतात तर त्या हिशोबाने. तर हे आपलं असं थंडगार इथे सरबत बनवून तयार आहे. तर आता आपण हे सर्व करून घेऊयात. तर इथे एक ग्लास मी घेतलेला आहे. तर या ग्लासमध्ये सुरुवातीला तीन ते चार बर्फाचे तुकडे घालून घेऊयात आपण. आपण सब्जाच्या बिया भिजवून घेतलेल्या होत्या तर ह्या घालूयात. थंडगार हे असं कैरीचं सरबत वरतून घालून घेऊयात. सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. आणि वरतून गार्निश म्हणून पुदिन्याचं मी पान लावतीये. तर इथे हे आपलं रिफ्रेशिंग असं हे ड्रिंक बनवून तयार आहे.
तर आता आपण केलं कैरीचं सरबत, तर आता आपण करतोय गुळाचं सरबत. उन्हाळ्यामध्ये शक बऱ्याच ठिकाणी बाहेरून आल्या आल्या गूळ आणि पाणी दिल्याची पद्धत आहे, तर त्याच अनुषंगाने इथे आज मी गुळाचं सरबत कसं करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. तर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर यामध्ये साधारण दोन ते तीन मोठे चमचे गूळ घालून घ्यायचा. तर इथे काही पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, तर ही पुदिन्याची पानं अशी आपण तोडून ह्याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा, इथे घालतीये मी चाट मसाला. नुसार यामध्ये घालायचा आहे आपल्याला काळं मीठ. यामध्ये आता एका साधारण अर्ध्या लिंबाचा इथे मी रस पिळून घेतेय. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला व्यवस्थित असं बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचं. तर इथे मिक्सरला हे व्यवस्थित मी दळून घेतलेलं आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि आता काय करायचं, ह्याच्यामध्ये काही पुदिन्याचे वगैरे कण आहेत, तर त्याच्यामुळे काय करायचं, इथे एक बोल घेतलाय, परत ह्यावरती चाळणी घालून घ्यायची आणि आणि हे गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसंच पाणी घातलेलं होतं म्हणून परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालतीये आणि परत यावरतून पाणी घालून घ्यायचं. हे आपलं गाळून झालेलं आहे आणि हे खालचं आपलं सरबत इथे बनवून तयार आहे. हे बघा, तुम्हाला कितपत पाणी हवंय त्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, हे इथे हे गुळाचं सरबत देखील आपलं बनवून तयार आहे. आता हे आपण सर्व करून घेऊयात. आता या सरबतामध्ये बर्फाचे तुकडे घालून घेऊयात आणि हे जे आपण सब्जा बिया भिजवून घेतलेल्या होत्या तर ह्याच्यातलं सब्जा बी देखील आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर इथे एक ग्लास घेतलेला आहे, तर या ग्लासामध्ये हे सरबत आपण सर्व करून घेऊयात. बर्फ घालूयात आपण. वरतून गार्निशिंगसाठी मी इथे पुदिन्याचं पान लावून घेते. तर इथे हे आपलं रिफ्रेशिंग गुळाचं सरबत बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीने इथे आपले हे दोन्ही पण ड्रिंक्स बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर होतात चवीला. जरूर तुम्ही अशा पद्धतीने शरीराला थंडावा देण्यासाठी उन्हाळ्यामध्ये हे ड्रिंक्स आवर्जून तुम्ही करू शकता. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.